करण्यात आलं उद्धव ठाकरेंना विरोध त्यांनी तुमच्या
ते जाऊ दे.
मराठा आरक्षणावरनं शरद पवार म्हणाले, सर्वपक्षीय बैठक पुन्हा बोलवा.
त्यांना काय, त्यांना जसं मोघलांच्या घोडयांना संताजी धनाजी पाण्यात दिसायचे तसा मी दिसतो. माझं म्हणजे महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यांना अजून हजम होत नाही की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय. मुख्यमंत्री हा दररोज त्यांना बसता उठता झोपता उठता स्वप्नात सुद्धा मी दिसतो. त्यामुळे ते सांगत होते सरकार पडेल, आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल. दोन वर्ष होऊन गेली, सरकार मजबूतीने उभं आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो, जे राज्य जे घटनाबाह्य सरकार म्हणतात, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात, ते योजनेचे फॉर्म कसे भरतात, त्या योजनेचे बॅनर कसे लावतात? आणि म्हणून हे दुटप्पी आहे. यांना सर्वसामान्य माझ्या बहिणींची, माझ्या लाडक्या भावांची काही देणं घेणं नाहीये. यांना फक्त घेणं माहीत आहे, देणं माहीत नाही. पण आमचं सरकार देणार आहे.
सर परमवीर सिंग सर परमवीर सिंग यांनी आरोप केला आहे की उद्धव ठाकरेंनी तुम्हाला म्हणजे तुम्हाला अडकवण्यासाठी दबाव टाकला होता. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, परमवीर सिंग मुंबईचे आयुक्त होते, त्यावेळी काही करून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना अडकवा असा गौप्यस्फोट केलाय.
ही वस्तुस्थिती आहे. देवेंद्र फडणवीसजी तर विरोधी पक्षात होते, आपले गिरीश महाजन विरोधी पक्षात होते. एक वेळ आपण समजू शकतो की विरोधी पक्षाला अडचणीत आणणं, गोत्यात आणणं, त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल करणं, परंतु मी तर त्यांच्या मंत्रिमंडळाचा सहकारी मंत्री होतो. माझ्या बाबतीत देखील अशा प्रकारचा प्रयत्न केला गेला, ही वस्तुस्थिती आहे. मी स्पष्ट त्या बाबतीमध्ये आपल्याला योग्य वेळी सांगेल, पण ही वस्तुस्थिती आहे की तो प्रयत्न केला गेला मला त्याच्यामध्ये केसमध्ये अडकवण्याचा आणि मला माझं खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न त्यांनी केला. संरक्षणाचा विषय तो तर शंभूराज देसाई यांनी म्हटलेला आहे, त्यामुळे मी यावर योग्य वेळी सविस्तर बोलेन.
सर्वपक्षीय बैठकीसाठी शरद पवार
जरांगेंना सर्व सर्व पक्ष सर्व पक्षीय बैठक आम्ही बोलावली होती. त्या बैठकीमध्ये संध्याकाळपर्यंत येणार येणार सगळे म्हणाले, परंतु येणार आले नाहीत. आणि या दुर्दैवाने या बाबतीमध्ये हे राज्यामध्ये जे काही दोन समाजामध्ये जो संघर्ष सुरू आहे हा थांबला पाहिजे, अशी माझी प्रामाणिक सरकारची प्रामाणिक भूमिका आहे. आणि म्हणून पवार साहेब मला भेटले त्यावेळेस देखील पवार साहेबांना मी हेच सांगितलं की असं कधीही आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळालं नव्हतं. निवडणुका येतात जातात, सरकार येतात जातात, परंतु या महाराष्ट्राचं जे काही संस्कृती आहे, परंपरा आहे, त्याला बाधा येता कामा नये. म्हणून जे जे काही या समाजासाठी करता येईल, हे सगळं जे काही वातावरण शांत करण्यासाठी तो सर्व प्रयत्न सरकारच्या तो
पवारांनी पुन्हा विनंती केली आहे बैठक घ्या म्हणून.
जरांगेंना बोलवा म्हणून.
तो सर्व प्रयत्न पवार साहेबांची माझी चर्चा झाली आहे. हा जो हे सगळं शांत करण्यासाठी या राज्यातले सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही करू.